हा, आणि 9च्या 9 जतची लोक निवडून येणार. जतची लोक जर 9 निवडून येणार असतील, तुम्ही 4 तर द्या ना. 9 तुम्ही देऊ शकत नाही ते तर देणार कुठलं? 4 आपल्या मागे निवडून द्या ना, काय अडचण आहे? काही अडचण नाही. युटी जाधव सर कसं काय काय बैलगाड्याच्या शर्यतीत असतंय बघा, इथे गेली, हातावर गेली, घासून गेली, कडेची फाटी आली, जरा बुजला बैल, त्यानं लिंबू टाकलं, एकदा मागं पडलं पडलं तो. आमच्याकडे मी बैल घेतली होती, तुम्हाला माहित आहे. एक 6 महिने त्याने ह्यात घालवलं. आमच्या झाल्याचं सगळं गडी बैल आलं, इथे गेली लय नंबर एक, राज्यात एक नंबरचा बैल आहे. तो धुळवा करतोय बाबा शेठ, काय तुम्हाला सांगू, यो याला जोड नाही महाराष्ट्रामध्ये. कुठल्या तरी एका गावात येतं एक नंबरला, परत 6 महिने येत नाही, सगळी विकून टाकली. तसा प्रकार झाला आटपाडीत. ते उभा राहिले, अरे काय तर झालंय ना, एकदा संपला विषय ना. कोणी उभा राहिलं कोणी राहिलं, युटी सराला काय येतच नाही. अरे युटी सर आमचा एक नंबरचा नगराध्यक्ष आहे आणि मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, पुढच्या 5 वर्षामध्ये आटपाडी पूर्णपणे बदललेली असेल. ते पण कुणाला त्रास न देता बदललेली असेल. बरोबर आहे सर? अरे आमचा नगराध्यक्ष झाला, दुसऱ्या दिवशी गटारी कुठं तुंबलंय काय ते बघत होता. ही क्वालिटी आहे. त्यांचे सगळे सहकारी नगरसेवक पण त्याच ताकदीचे आहेत. आनंदराव बापूंनी आम्हाला पाठिंबा दिला, तिथं मी घोडं पेंड खाल्लं, सगळं करून झालं बरं का. ऑफर पैशाचा लय माज गड्यांना, लय माज. सगळं पैशावरती होत नाही. सगळं जर पैशावरती होत असतं तर चहा विकणाराचा पोरगा या देशाचा पंतप्रधान झाला नसता. सगळे जर पैशावर होत असतं तर हे बिर्ला अंबानी हे झाले असते मुख्यमंत्री पण. त्यांना नको वाटते दारात बसते देऊन एवढे पैसेवाले, त्यांना नको राजसत्ता. पैशाचं तुम्ही गावात पैसेवाल्याची अवस्था तुम्ही बघता प्रत्येक गावात, त्याला चाही कोण पाजत नाही. म्हणजे जो पैशाचा माज करतो त्याला, बाकीचा विषय सोडून द्या. माझ्याकडे लय पैसे आहेत, मी लय असाय, त्याला चहा पेत बी नाही, त्याला पाजत नाही. गरीब माणसं खूप स्वाभिमानी असतात आणि त्यामुळे आपल्या पार्टीत लोक अशी सर्वसामान्य लोक आहेत. आणि ज्यांनी वर्गणी देऊन गोपीचंदला पुढारी केलाय ते पैशासाठी गोपीचंदची पार्टी पाडतील का? एवढं जर अक्कल नसेल हा. अरे अंगावर कापड सुद्धा लोकांनी दिलेले आहेत, कापड घ्यायची पण परिस्थिती नव्हती. गाडीला बी पैसे तुम्ही दिले, गाडीत तेल घालायला पैसे दिले, तेल घालायला पैसे नसले का 8-8 दिवस कॅरम खेळायचो मनुष्य आम्ही, मनुष्य बी गेला निघून.
मी परवा बसलो म्हणलं कारण काय, ते ब्रह्माशेठ सांगायचे, म्हणून कारण काहीच नाही. अरे मग गेला कशाला, आमचं काहीच कारण नाही हो. गेले बरेच जण असे गेले बिनकारणाचे. त्यांनाही माझी विनंती आहे, रिटर्न या. 5 तारखेनंतर परत आता इलेक्शनच नाही 29 पर्यंत, काय करणार परत 4 वर्ष? या सीझन फक्त 15 दिवसाचा आहे, बरोबर ना? 15 दिवसानंतर परत उचल कोणी देणार नाही. आणि पुढची पण लोक हुशार झाली, ह्याला उचल देऊ का नको, देऊ का नको. बरेच लोक बंडूशेठच्या कॉन्ट्रॅक्टवर येतात, तिकडच्या पार्टी सगळ्या गटातली, एका डिंबोडे गटात आहे. थांबा की जरा, फिर उपसतो येतो. 5 तारखेला तुमच्याकडे म्हातारा आलो म्हणजे झालं का नाही? असे लय जणांची गंमतशीर इलेक्शन आहे, अत्यंत गंमतशीर इलेक्शन आहे. हा, आमच्याकडे पैसे नाही, नाही, आम्ही गरीब लोक आहोत. आणि मी तुम्हाला सांगतो, तुमच्यासाठी आम्ही वेळ देऊ शकतो. घरात नवरा बायकोचं भांडण झालं तरी मी दिवस दिवस घालवलेला कार्यकर्ता आहे. मी असाच पुढारी झालो नाही. एखाद्या मुलीवरती कुठं प्रसंग आला, कुणी अन्याय केला, त्यांच्यासाठी आम्ही रात्रीचा दिवस केलाय. भावाभावाची भांडणं झाले, त्यांना पोलीस स्टेशनला जावं म्हणून आम्ही कधी सांगितलं नाही. आपण बसून मिटवूया, पोलीस स्टेशनला जाऊ नका, वाद करू नका, हा सल्ला आम्ही देतोय. त्यांच्यासाठी आम्ही वेळ देतोय. आम्ही पैसे देऊ शकत नाही, कारण आमच्याकडे 2 नंबरचे पैसे नाहीत. आम्ही काय हवेत फ्लॅट बांधून विकत नाही, आम्ही कुठे पैसे देणार? हा, आमच्याकडे नाही ना. त्यामुळं सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आणायची असेल तर आटपाडीच्या चारीच्या चारी जागा भारतीय जनता पार्टीच्या निवडून आल्या पाहिजेत. त्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत. पुढचा 15 दिवस वेळ तुम्ही आमच्यासाठी द्या. राहिलेलं काम तुम्ही आमच्यावरती सोपवा. तुम्हाला कुठेही कसली अडचण आली, आटपाडी सांगली तर सोडून द्या, महाराष्ट्रात कुठं जरी आली, देवाभाऊची भारतीय जनता पार्टी तुमच्या सोबत आहे. मी तिथं तुम्हाला कुठेही मदत करू शकतो. ह्यांची कोत म्हसवडच्या पलीकडे नाही, म्हसवडमध्ये पण आहे मोठे. बेडूक असा फुगल्यानंतर त्याला वाटतं मी बैल आहे, नसतो, बेडूक असतो. बैलगाडीच्या खालनं चालणारी लोक त्याला वाटतं मी बैलगाडीच ओढतोय, तो सावलीत असतो. हा सावलीत वाढलाय, उन्हात याला माहित नाही तर पडून मरण. ती वेळ येईल अजून म्हणून ज्या दिवशी वेळ आलेला पूरा हिसाब हो जाएगा.
पूरा हिसाब नहीं साहब, हम कौन जिंदा लाश लाने वाले, शैतान को चाहने वाले. हर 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 महादेव, शंभो. एकच चंद्र गोपीचंद, एकच चंद्र गोपीचंद. बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
बाळूमामाचा आशीर्वाद मला इतका आहे, बंडू शेठ बाळूमामाच दिला इकडे. खरं सांगतो, इथं मेंढरा आली होती पारेकरवाडीमध्ये आणि तो ह्याचा कार्यक्रम होता, वारुळाचा, वारुळ पूजनाचा कार्यक्रम होता. आणि मला ते पुजारी आले बाळूमामाचे सगळे कारभारी, म्हणजे वारुळाचा कार्यक्रम आहे तुम्ही या. मी गेलो, गडी तिथंच होता आपला. आमची झाली आरती झाली, सगळं झालं, परत देवाला गेलो आणि मग तिथं चर्चा आणली, बंडू शेठ तुम्ही इकडे या. बंडू शेठ मग माझं कुठं काय आहे? म्हटलं बंडू शेठला मला काय दिसत नाही, म्हणलं माझं कुठं काय आहे? हे बाळूमामाच्या पुढं, पालखीच्या पुढं, मंदिरात पालखीच्या पुढं ते घडलं. परत बंडू शेठच्या घरी मेंढर होती लेंडी पूजनला. बंडू शेठ परत भावना बदलली, ती काय त्या मेंढकाचं बोलू नका, बरोबर ना? ते कारभारी सगळं अहो ते शेठला इकडे बोलवायला लागते, नाही नाही बोलू नका, माझं दुकान उठल बंद सगळं करेल, त्यांना काय इकडे बोलवू नका. तर ते बाळूमामाची इच्छा झाल्याच्या बाळूमामा खूप मोठी शक्ती आहे. एकदा मी कोल्हापूरच्या निवडणुकीमध्ये देवाभाऊंची सभा होती पोटनिवडणुकीमध्ये, ते आपले जाधवसाहेब वारले आमदार साहेब मागच्या वेळेस, आणि त्यांच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रचाराला गेलतो. व्यासपीठावरती विनय कोरे सावकारांचं भाषण सुरू होतं आणि त्यांनी भाषणामध्ये सांगायला लागले होते बाळूमामाची ताकद काय आहे. कारण एका गणपती बाळूमामाच्या वेशामध्ये एक मूर्ती तयार केली होती, मूर्त्या वेगवेगळ्या असतात ना, तशी एक मूर्ती बाळूमामांच्या वेशातली तयार केली होती आणि ती एका गणपती मंडळानं बसवली होती. गणपती विसर्जन झालं, सगळ्या मूर्त्या गेल्या, मोठमोठ्या मूर्त्या क्रेननं इकडं तिकडं, ही मूर्तीच उचलना. त्यांनी एवढा प्रयत्न केला, सगळं इतकी लोक, इतकं सगळं काहीच नाही. मग त्यांनी ते बाळूमामाचे पुजारी बोलवले, त्यांनी काही पूजा अर्चा केली, मग सहज लोकांनी नेऊन विसर्जन केलं. अशी कहाणी विनय कोरे सावकार बुद्धिवान माणूस आहे, त्यांनी त्या भाषणामध्ये सांगितली. आणि त्यामुळे बाळूमामाचा प्रचंड आशीर्वाद आपल्या सोबत आहे. आपण तालुक्याचा कायापालट करू, आपण काहीतरी नवीन करायचं आहे. आपण काही जुन्या पुराण्यासारखं ह्याची अडवा त्याला वाट अडवा असला उद्योग नाही. आता आम्ही पत्रकार मित्र आहेत, मी एकदा राजेवाडीला गेलो होतो, राजेवाडीच्या सांडीतलं पाणी चालू होतं, तर तिथं हजारो लोक त्या सांडीत पोवायला आले. आणि म्हणून आता मी सरकारकडे प्रस्ताव केला की राजेवाडीच्या तलावाच्या शेजारी जलसंपदा खात्यानं एक पर्यटन केंद्र स्थापन करावं की जे 50-50 कोटी रुपयाचं असेल. आणि मला आनंद सांगायला वाटतो या गोष्टीचा, त्या कामाची प्रोसेस सुरू झालेली आहे, त्या कामाची प्रोसेस सुरू झाली आहे.
UT Jadhav sir नगराध्यक्ष होताना आम्ही लोकांना सांगितलं होतं, आटपाडी तलावाच्या बाजूच्या फॉरेस्टच्या जागेमध्ये आम्ही एक पर्यटन केंद्र करतोय, त्याचाही आराखडा करायचं काम सुरू झालंय UT Jadhav सरांच्या नेतृत्वात. ते काम सुरू झाले. पुढच्या 15 दिवसात तो आराखडा आम्ही तयार करतोय आणि तो मीटिंग मध्ये आणतोय. एकदा मीटिंग मध्ये आला की तो विषय सगळा संपून जाईल, म्हणजे ते काम आपलं होऊन जाईल. आटपाडी नगरपंचायत ज्या लाईटी आहेत रोडवरच्या, आता जतला 18 लाख रुपये बिल येतं महिन्याला, नगरपालिकेला भरावं लागतं. आटपाडीचा आकडा काढायला सांगितलाय, पत्रकार मित्र येत आहे. आम्ही आटपाडी शहर मध्ये जेवढ्या सार्वजनिक वापरासाठी लाईट आहे, 2 महिन्याच्या आतमध्ये आम्ही सोलारवरती मंजूर करून आणतोय. 2 महिन्याच्या आतमध्ये 1 रुपया पण परत आटपाडी नगरपंचायतचा MSCB ला भरावा लागणार नाही. JSW चा एक प्रोजेक्ट आणलाय आम्ही इथं, जो 20,000 एकरामध्ये होणार आहे. शेतकरी बरेच असतील, त्यांनाही विनंती आहे, गैरसमज करू नका. भाड्यानं जमिनी आपण देतोय, 50,000 रुपये एकरी भाडं मिळतंय. आतापर्यंत 700-800 एकर लोकांनी रजिस्ट्री करून घेतली आहे. 20,000 एकरातला जर प्रोजेक्ट झाला तर तो महाराष्ट्रातला सर्वात मोठा प्रोजेक्ट आपल्या इथं झरे, जांभुर्णी, वाकसेवाडी, कामत, मिटकी, बनपुरी, घाणंद, कटरेवाडी आणि जास्तीत जास्त निंबोडे या भागामध्ये होतोय 20,000 एकरामध्ये. शेतकऱ्यांनी जर सहकार्य केलं तर. आणि तो JSW चा मोठा प्रोजेक्ट होतोय, जे इंटरनॅशनल कंपनी आहे. 50,000 रुपये भाडं, 2 वर्षाचं भाडं आम्ही ॲडव्हान्स मध्ये देतोय. आता इथं कुठे जिल्ह्यात आलाय का असा प्रोजेक्ट सांगा, आलाय का? 20,000 एकरात. आता इथं मी जेसीबी चालवत होतो पूर्वी, तुम्हाला माहित आहे. ह्या माळावरती गेल्यानंतर जेसीबीचं 4 दात मोडल्याशिवाय ती माघारी आलंच नाही. संध्याकाळी रोज रोज कोल्हापूर जायचं दात आणायला, बसवा मोडला, बस 750 दर, दात 4 मोडले, कसं परवडायचं? जर जेसीबीचं दात त्या रानात मोडत असतील तिथं करणार काय? पृथ्वी निर्माण झाल्यापासून मेंढराला जेवढं दिलं असेल 5,000 रुपये चारायला, ह्याच्या पलीकडे शेतकऱ्याला काहीच मिळालं नाही. आम्ही असा प्रोजेक्ट आणतोय, तो काय असा सुखासुखी आला नाही, त्याच्यासाठी आम्ही मेहनत घेतली आहे, त्याच्यासाठी प्रयत्न केलाय आणि मग तो प्रोजेक्ट आला. 2 वेळा हेलिकॉप्टर इथं उतरलं होतं. असा आम्ही जतसाठी पण एक प्रस्ताव दिलाय. आता असे अनेक विषय करण्यासारखे आहेत. त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे, हा काळ अत्यंत महत्वाचा आहे. सर्वांनी ताकदीनं या विषयामध्ये उतरलं पाहिजे. तुमचा आशीर्वाद, तुमचा पाठिंबा असल्याशिवाय आटपाडीमध्ये भारतीय जनता पार्टीचा एक हाती विजय होणार नाही. समोर पैसेवाली लोक आहेत, 2 नंबरचा पैसा आहे, फसवणुकीचा पैसा आहे आणि तो सगळ्या तालुक्यामध्ये वापरणार आहे. तो काय कष्टाचा पैसा नाही, तो काय घामाचा पैसा नाही, लुबाडणूक केलेला आणि फसवणूक केलेला पैसा आहे. त्यांच्या विरोधात लढायचं असेल तर स्वाभिमानी फौज घेऊन आपल्याला लढायचं आहे आणि सगळी स्वाभिमानी फौज माझ्या समोर बसली आहे. या स्वाभिमानी फौजेमध्ये प्रचंड ताकद आहे, क्षमता आहे आणि याची जाणीव मला आहे. तुम्ही मला नेता केलाय, तुम्ही पुढे काय करायचे ठरवा. अमरचे बापू साहेब आणि आपण चांगल्या पद्धतीनं भाजपच्या चिन्हावरती लढतोय. आपले गट तर डोक्यात काढून टाका. भाजप एके भाजप. मुख्यमंत्री महोदयांना 4 सीटा आपल्याला इथून द्यायच्या, द्यायच्यात का? कुणा कुणाला वाटते हात वर करा. मेहनत करणार ना, ताकद लावणार ना, ताकद लावा, सगळ्या लोकांना समजावून सांगा. आणि निंबोडे निंबोडे निंबोडे, अरे घरणीची बेरगळवाडी, इकडं जांभुर्डे आणि ही सगळी गावं. अरे इथं जर माझा पराभव झाला, मी दुकान बंद केलेलं बरं नाही का? साधं गणित आहे का सांगा. वाक्षेवाडी सारखं गाव, 922 मतं पडली का 900 मला, 22 विरोधात. निंबोळीसारखं गाव, अणुसवाडीसारखं गाव, मुडेवाडीसारखं. तात्या बोलली की, तात्या कुठे आहेत? तात्या आज जरा खुलून बोललं. हा, 6 कोटी रुपये दिले मी मुंबईमधल्या मंदिराला. कशासाठी दिले असते? हे भाऊ 30 वर्ष ती जागा सांभाळ, रोज मारामाऱ्या, रोज कुणीतरी येऊन अतिक्रमण करतंय. मुंबई सारख्या ठिकाणी 1-2 एकर जागा ताब्यात ठेवणं सोपं काम आहे का सांगा? मला इथं देता आले ना ते पैसे. 6 कोटी रुपये मी दिले मायाका मंदिराला. कळंबोलीमध्ये आईला भवन होतं, 1 कोटी रुपयाचा निधी तिथं दिलाय, 1 कोटी रुपयाचा निधी. अहमदनगरचं नाव बदला, पहिली मागणी करणारा हा gopichandpadalkar आहे. अरे तुम्ही निर्माण केलेला कार्यकर्ता माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मागणी करतोय, अहमदनगरचं नाव बदला आणि अहिल्यानगर करा. आणि देवाभाऊनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी 1 वर्षामध्ये बदलला आणि अहिल्यानगर केला. 685 कोटी रुपयाचा आराखडा तिथं तयार केला आता अहिल्यादेवी स्मारकाचा. हे सगळी कामं सुरू आहेत. जतच्या मायबाप जनतेने मला आमदार केला, मला सन्मान दिला. राजकारणामध्ये मला एका उंचीवरती नेण्याचं काम जतच्या लोकांनी केलं आहे. मी जतच्या लोकांचे उपकार आयुष्यभर विसरू शकत नाही. मला अशा टायमिंगला त्यांनी मदत केलेली आहे की माझ्या राजकारणातला तो टर्निंग पॉइंट होता. इथं मला निवडणूक लढवता येत नव्हती, जतमध्ये मला देवाभाऊनी भाजपाला तिकीट दिली आणि 15 दिवसामध्ये तिथल्या लोकांनी मला विधानसभेमध्ये सन्मानानं पाठवलाय. आज तीच लोक 9च्या 9 जिल्हा परिषद सदस्य भाजपाचा निवडून देण्यासाठी जीवाचं रान करतायत, ताकद माझ्या पाठीमागे उभा करतायत. आणि मी आटपाडीसाठी काहीतरी केलं असेल का नसेल सांगा, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आणि त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे, इथं माझे कुणी शत्रू नाही, काही नाही. राजकारणामध्ये राजकीय भाषा आपली बाजूला ठेवा, परंतु या तालुक्यातल्या लोकांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही चारीच्या चारी सीटा या भाजपच्या चिन्हावरती निवडून दिल्या पाहिजे आणि सांगलीच्या जिल्हा परिषद वरती भाजपचा झेंडा फडकवला पाहिजे. चिंचणी मायाका देवीची यात्रा 5 तारखेला होणार आहे. माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंना 4 दिवसापूर्वी गोष्ट कानावरती घातली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला सांगितलं की निवडणूक आयोगाला भेट, त्यांना पत्र दे. मी निवडणूक आयोगाला 2 दिवसापूर्वी जाऊन मुंबईत, इतका आपला निवडणुकीची धामधूम आहे, अनेक कार्यक्रम होते, पण म्हणला नाही, आमची मायाका देवी कुलदेवी आहे, गावागावातली घराघरातली सगळी माणसं देवीला जाणार आणि इकडे निवडणुकीमधलं अत्यंत पवित्र काम मतदानाचं आहे, ते पण त्याच दिवशी आहे. निवडणूक आयोगाला जाऊन भेटलो, माननीय वाघमारे साहेब तिथून मुंबईची मतदान सुरू होतं, त्यांच्या सचिवांना भेटा म्हणजे सचिवांना भेटलो, तिथून वाघमारे साहेबांशी फोनवरती बोललो आणि विनंती केली किमान एक दिवस तरी तुम्ही मतदान पुढे घ्या, 5 ऐवजी 6 करा. म्हणलं इकडे सगळ्या अधिकाऱ्यांचं काम होतं तुम्हाला सांगणं की गावाच्या गावात जर निवडणुकीला जात असतील आणि इकडं तुम्ही जाहिराती लावताय, सरकार मतदान करा, मतदानापासून वंचित राहू नका, टीव्हीला जाहिरात, पेपरला जाहिरात, बोर्ड लावताय, असं कसं चालेल? आणि मग त्यांनी तात्काळ पुणे आयुक्त आणि छत्रपती संभाजीनगर आयुक्तांना पत्र काढलं. मी रात्री पुणे आयुक्त साहेबांशी फोनवरती बोललो. पुणे आयुक्तांनी collector Sangli, collector Kolhapur, collector Satara आणि कलेक्टर सोलापूरला पत्र काढलंय की त्यांनी वस्तुनिष्ठ अहवाल निवडणूक आयोगाला द्यावा. मला वाटते उद्या सकाळी 11 वाजता या चारही जिल्हाधिकाऱ्यांचा वस्तुनिष्ठ अहवाल निवडणूक आयोगाकडे जाईल. मी सर्व जिल्हाधिकाऱ्यांशी बोललोय, आज पालकमंत्री चंद्रकांत दादांशी बोललो, ते सर्वांशी बोलले, माननीय मंत्री जयकुमार गोरे भाऊशी बोललो, ते सातारा कलेक्टर आणि सोलापूर कलेक्टरशी बोललेले आहेत. आणि त्यामुळं आज उद्या जेव्हा वस्तुनिष्ठ अहवाल जाईल तेव्हा निवडणूक आयोग काय करतंय मी त्याचा पाठपुरावा करतो आणि एक 2-3 दिवस जाऊ द्या, मग आपण ठरवू. निवडणूक आयोगानं तारीख बदलली 6 तर मग आपली चिंता मिटली, जर बदलली नाही तर गावागावामध्ये तुम्हाला ठरवावं लागेल की कार्यक्रम कधी घ्यायचा, 2 दिवस अगोदर घ्या किंवा 2 दिवस नंतर घ्या. बैलगाडी मालकांना पण माझी विनंती आहे, ते त्यांचं 6-7 दिवस जातात, तर मग आपण 2-4 दिवसानंतर यावरची भूमिका आपण घेऊ. गावागावातल्या लोकांनी त्यावरती भूमिका ठरवावी. आता निवडणुकीमध्ये सर्वांना तिकीट देता येणार नाही, कारण जागा 4, त्या बापूसाहेब आणि मी, त्याचवरून सूचना काही वेगळ्या आलेल्या आहेत आज, तर ते सगळं चित्र होईल. पण आनंदाची गोष्ट अशी आहे की आम्हाला असं कळतंय की पंचायत समितीला पण स्वीकृत करता येणार आहे, जिल्हा परिषदला पण स्वीकृत करता येणार आहे. माननीय बावनकुळे साहेबांनी तसं पत्र दिलंय आणि त्याच्यावरती पण निर्णय येणार आहे. त्यामुळे आम्ही काय जेवढ्या आहे तेवढ्याच लोकांना शब्द देऊ, सगळ्याला काय आम्ही देणार नाही. पण ज्यांना कुणाला तिकीट देता येणार नाही, ज्यांच्यावर अन्याय होईल त्या लोकांचा आम्ही सन्मान करणार, एवढं नक्की. पार्टीमध्ये पण खूप पद आहे, वेगवेगळ्या संधी आहेत, तर त्या संधीमध्ये आपण करू. त्यामुळे वैयक्तिक मला काय मिळालं यापेक्षा आपण पार्टीला काय देऊ शकलो त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी काम करावं. इतक्या संख्येने तुम्ही उपस्थित राहिला. मंगळवारी अर्ज भरायचा आहे तुमचा, अजून बाकीच्या गटाचे राहिले पण निंबवणे गटाचा अर्ज मंगळवारी भरायचा आहे, तर तुम्ही जरा सगळे ताकदीने या आणि घरातल्या महिलांना घेऊन या मोठ्या संख्येनं, जरा व्यवस्थितपणे जरा अर्ज भरू. हा, आणि त्यामुळे मंगळवारी तुम्ही सकाळी 11 वाजता आटपाडीच्या स्टँडवरती तुम्ही सर्वांनी यावं अशी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करतो. इतक्या मोठ्या संख्येनं आलाय त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो.